नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बुद्धिमत्तेची गणित आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्वात पहिलं उदाहरण आहे, जर सतरा अधिक सतरा बरोबर दोन हजार आठशे पंच्याण्णव आणि अठरा अधिक अठरा बरोबर तीन हजार दोनशे पंचेचाळीस, एकोणीस अधिक एकोणीस बरोबर तीन हजार सहाशे पंधरा, तर तेवीस अधिक तेवीस बरोबर किती? मित्रांनो, सोपी ट्रिक आहे, खूप अवघड वाटतं, कसाच मेळ बसत नाही. सतरा अधिक सतरा किती होतात रे? चौतीस होतात. मग इथे यांनी दोन हजार आठशे पंच्याण्णव का दिले? अठरा अधिक अठरा किती होतात? छत्तीस होतात. मग इथं तीन हजार दोनशे पंचेचाळीस का आले? कुठेही मेळ बसत नाही. म्हणून ह्याच्यासाठी आम्हाला लॉजिक वापरावं लागतं, प्रॅक्टिस लागते. मग आता हे उदाहरण कसं सोडवायचं? खूप सोपं आहे मित्रांनो, विथिन अ सेकंड, एका सेकंदात उत्तर निघतं. कसं? व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण पहा. काय करायचंय पहा, सतरा अधिक सतरा ह्याचा गुणाकार करा रे. सतरा गुणिले सतरा म्हणजे सतराचा वर्ग काढा, किती होतो? दोनशे एकोणनव्वद. ह्या पाचचा विचारच करू नका, लक्षात आलं का? सोपी आहे ना ट्रिक? हा, अठरा अधिक अठरा म्हणजे अठराचा वर्ग करा, किती येतो दादा? तीनशे चोवीस आला ना. पुढचा पाच तसाच आहे. इथे काय आहे? एकोणीस अधिक एकोणीस, एकोणीसचा वर्ग किती? तीनशे एकसष्ट. मग तेवीसचा वर्ग किती? इथे आहे का कुठे? होय आहे, पाचशे एकोणतीस. आणि पुढचा पाच तसाच लिहिला. आमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो, सेकंदात उत्तर निघतंय की नाही? खूप सोपं आहे. आणि अशाच नवनवीन ट्रिक शिकायचे असतील ना, फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुढचं उदाहरण पहा. काय दिलंय रे इथे? आठ, सात, नऊ आणि पासष्ट. आठ आणि सात पंधरा आणि नऊ चोवीस होतात. ह्याची जर आम्ही बेरीज केली तर मग इथे पासष्ट कसे आले? काही समजायला मार्ग नाही. आठ, तीन, अकरा, दहा, एकवीस होतात. मग इथे आपण एकवीस लिहू शकतो का? इथे कुठे उत्तर नाही. ह्याचं उत्तर कसं काढायचं? ह्याचा काही मेळ बसतोय का पाहायला पाहिजे. सांगतो तुम्हाला, सोपं आहे. ह्या दोन्हींचा गुणाकार केला तर किती होतात? आठी साती छप्पन्न आणि हे नऊ पासष्ट. मग इथे काय होणार? आठ त्रिक चोवीस आणि हे दहा चौतीस आम्हाला इथे लिहिता येईल. मग इथे कुठे चौतीस आहे का? पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर आहे चौतीस. मित्रांनो, लक्षात येत आहे का? शिकायचंय ना? मग चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओला लाईक करता, तेव्हा आम्हाला मोटिवेशन मिळत असतं आणि तुमच्या मोटिवेशनमुळं आमच्याकडूनही छान छान चांगले चांगले तुमच्यासाठी उपयोग असणारे व्हिडिओज येत असतात. म्हणून रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे चौसष्ट, मग डॅश आहे, जागा सोडलेली आहे चार, मग डॅश जागा सोडली पाच, मग डॅश जागा सोडली आठ आणि बरोबर अठ्ठ्याऐंशी.
आता इथे काय अपेक्षित आहे ह्यांना की इथे काही ह्यातली चिन्ह बसवायची आहेत आणि ह्यातला कोणता पर्याय करेक्ट आहे त्याचं उत्तर आम्हाला इथे द्यायचं आहे. मग कोणता पर्याय करेक्ट आहे कसं शोधायचं पहा. मित्रांनो, तुमच्या लक्षात येतंय का? पदावलीची उदाहरणं सोडवताना मला एक स्ट्रक्चर असतं. कंस पहिल्यांदा सोडवतो, नंतर चे सोडवतो, नंतर भागाकार सोडवतो, नंतर गुणाकार सोडवतो, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी. काय असतं पहिल्यांदा पहा, कंस, त्याच्यानंतर काय असतं चे, त्याच्यानंतर काय सोडवतो आम्ही भागाकार, आणि त्याच्यानंतर काय सोडवतो गुणाकार, त्याच्यानंतर काय सोडवतो बेरीज, आणि सगळ्यात शेवटी काय सोडवतो सोडवतो आम्ही वजाबाकी. हे स्ट्रक्चर विसरायचं नाही मित्रांनो, इथे गडबड गोंधळ चालत नाही. आता लक्षात घ्या, इथे कुठे कंस आहे का? नाहीये. ओके, नंतर काय चे, चेही कुठे नाहीये. मग आता आपल्याला ह्यातलं कुठं काही आहे का हे बघावं लागेल. ह्याच्यासाठी कसं करायचं पहा, सोपी ट्रिक आहे. इथे आम्ही भागिले केलं, चौसष्ट भागिले चार किती होतात सोळा, सोळा गुणिले पाच किती झाले ऐंशी, आणि ऐंशी अधिक आठ अठ्ठ्याऐंशी. मग भागिले गुणाकार बेरीज कुठे आहे पर्याय क्रमांक चार. लक्षात आलं का तुमच्या? सोपी ट्रिक आहे मित्रांनो. मित्रांनो पुढचं उदाहरण आहे तीनशे तीस तर सातचे किती? बघा, तीन गुणिले दहा केल्यावरती तीस होतात, मग सात गुणिले दहा केल्यावर किती होतात सत्तर होतात. मग इथे कुठे सत्तर आहे का? नाही. आता काय करायचं? आहे की नाही अवघड प्रश्न? परंतु मित्रांनो इथे अवघड काहीच नसतं, सर्व काही सोपं असतं. फक्त तुम्हाला सोडवण्याची ट्रिक समजली पाहिजे आणि तीच ट्रिक मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तीनचा घन. तीनचा घन किती? तीन गुणिले तीन गुणिले तीन किती होतात रे? सत्तावीस होतात. अधिक ही मूळ संख्या अधिक त्याच्यात तीन ऍड केले किती झाले तीस. लक्षात आलं इथपर्यंत? ओके. आता काय करायचं? सातचा घन किती होतो? सातचा घन, सातचा घन होतो तीनशे त्रेचाळीस. अधिक काय केलं? मूळ संख्या त्याच्यात ऍड केली, किती झाले तीनशे पन्नास. आहे का? मग तीनशे पन्नास कुठे पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक चार तीनशे पन्नास तुमचं उत्तर आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.